राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते प्रल्हादराव जगदेवराव चव्हाण यांचे शुक्रवारी साडेनऊच्या सुमारास निधन झालं. त्यांना संपूर्ण गाव प्रल्हादभाऊ या नावानं ओळखत होतं. सामाजिक क्षेत्र असो या तरुण वर्ग असो, यांच्या साधेपणानं राहून हसतमुखत त्यांच्या सुखात सहभागी होणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जात होतं. पदवीधर झाल्यानंतर प्रल्हादभाऊंनी सुरुवातीच्या काळात स्वामी विवेकानंद रयत शिक्षण संस्थेत अध्यापनाचं काम केलं. यशवंतराव चव्हाण, किसनवीर यांच्या विचाराने आणि नेतृत्वाने प्रभावित होऊन सार्वजनिक जीवनात त्यांनी ऐन तारुण्यात प्रवेश केला. सातारा तालुका पंचायत समिती, सातारा जिल्हा परिषदेत त्यांनी पदाधिकारी म्हणून काम पाहत असताना सहकारातही लक्षवेधी काम केले. सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक, सातारा तालुका खरेदी विक्री संघ, सातारा जिल्हा खरेदी विक्री संघ, जिल्हा दूध संघ आदी संस्थांवरही त्यांनी पदाधिकारी म्हणून काम पाहिलं आहे. सातारा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष किसनवीर सातारा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संदीप चव्हाण हे त्यांचे पुत्र असून त्यांच्या विधायक आणि राजकीय कार्याचा वारसा ते पुढे चालवत आहेत. सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यातील वेळे कामठी या त्यांच्या मूळ गावी त्यांच्यावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले, आमदार मकरंद पाटील, आमदार शशिकांत शिंदे, माजी आमदार सदाभाऊ सपकाळ, अमित कदम, संदीप भाऊ शिंदे, दीपक पवार, उदयसिंह उंडाळकर याचबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रातील आदी मान्यवरांनी प्रल्हाद भाऊंना आदरांजली वाहिल्या.